Laxmi hobby चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथं इतकी छान मस्त पनीर आणि व्हेजिटेबल्सची भाजी बघायला लागलाय. तशी जर भाजी बनवायची असेल तुम्हाला तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. खूप छान मस्त होत्या पनीरची भाजी. त्यात काही व्हेजिटेबल्स पण मी घातलेलं आहे याच्यामध्ये. तर चला त्याची आपण सुरुवात करूया. तर इथं बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही पनीर घेतलेला आहे मी. 49 रुपयाचा हा मोठा पीस आहे पनीर. तर ह्याला आपण पीस करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यातमध्ये लागणारं साहित्य बघा, इथं थोडे मी भाजलेले काजू घेतलेत. काजूनंतर 3 कांदे, 2 टमाटर, कोथिंबीर, थोडंसं खोबरं, 1 बटाटा आणि 2 आपली ढबू मिरची आणि शिमला मिरची, थोडंसं लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आपल्या, थोडंसं पुदिन्याची पानंसुद्धा मी घेतलेले आहेत इथं. स्वच्छ धुवून घ्या पुदिन्याची पानं. चवीपुरतं मीठ, लाल तिखट, हा गरम मसाला आहे, पनीर मसाला तुम्ही घेऊ शकताय. तर इथं हळद, अर्धी वाटीभर दही घेतलं आहे आणि भाजून आपल्याला तीळ घ्यायचं आहे. तीळमध्ये त्याचा फ्लेवर मस्तच येणार आहे, ग्रेव्ही त्याची खूप छान होईल. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं काप करून घ्यायचं असे टमाटर, कांदा, लसूण आणि लसूण आपल्याला चिरून घ्यायचं आहे, तर चेचून नाही घ्यायचं आहे आपल्याला. तर इथं 1 चमचा तेल घातलं आहे मी. 1 चमचा कढईमध्ये कढई गरम करायला ठेवायची, 1 चमचा तेल घालायचं आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये खोबरं, कांदा थोडंसं परतवून घ्यायचं. थोडंसं हे परतवून झालं, ह्याच्यामध्ये आपण जे काप आहे टमाटरचा ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचं. ह्याचीच आपण ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे, आपण आता टमाटर टाकूया. तर हे थोडंसं आपलं व्यवस्थित परतून होऊ दे.
हे थोडंसं परतूपर्यंत आपण लसूणला कट करून घ्यायचं आहे. चाकूच्या मदतीने आपलं बारीक बारीक असं चिरून घ्यायचं व्यवस्थित. खाताना खूप छान मस्त वाटतंय. एकदा अशा पद्धतीनं तुम्ही नक्कीच करून बघा. असे पूर्ण सगळे आपल्या लसणाच्या पाकळ्या चिरून घ्यायच्या. तुम्ही चेचूनसुद्धा घालू शकताय, नाहीतर असं चिरूनसुद्धा घेऊ शकताय. चिरून खूप छान लागतंय. जे आपलं पुदिना आहे तो सुद्धा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्या, एकदम बारीक त्याला चिरून घ्या. आता हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे कांदा टमाटर. ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता भाजून घेतल्यामुळं जर आपण फोडणी टाकतो त्यावेळी जास्त भाजायला लागणार नाही, म्हणून आपण परतवून घ्यायचं. भाजलेल्या तीळमुळं खूप छान मस्त एक सुगंधच येतोय. थोडेसे काजू जे बारीक करताय मिक्सरच्या भांड्यात त्याच्यामध्ये घालून बारीक करा. थोडे आपण हाय असं टाकूया. तर पनीरचं आपण छोटे छोटे पीसेसमध्ये कापून घेऊया. कुठल्याही शेपमध्ये तुम्ही चौकोन, एकदम प्लेन पातळ असं कट करून घेऊ शकताय. मुलं जर भाज्या नाही खात असली तर असं तुम्ही पनीरमध्ये कट करून भाज्या घालू शकताय, जसं की बटाटा, शिमला मिरची याने आपला ढबू मस्त पातळ पातळ पीसेसमध्ये ह्याला कट करून घ्यायचं आहे आपल्याला. मिरची मुलांना हेल्दी आहे आणि भाजीमध्ये अगदी मस्तच लागते. तर एक बटाटू घेतलाय, त्याची व्यवस्थित साल काढून घ्यायचं आणि असं पातळ आपण जसं पनीर कट केलं तसं आपण कट करून घ्यायचं. तर चला गॅसवर मी परत कढई ठेवलेली आहे. 2 ते 3 चमचाभर तुम्ही तेल घालायचं आहे फोडणीला. पनीर ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पनीर परतवून घ्यायचं आहे. पनीर, बटाटा आणि जे बारीक चिरून घेतलेले आहे शिमला मिरची ती सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं परतवून घ्यायचं ह्याला तेलात. ह्याच्यामुळं पनीर आहे, जे बटाटा आहे ते कच्चं राहणार नाही, त्याचं थोडंसं भाजून होईल.
चमच्याच्या मदतीने थोडंसं तुम्ही चालवत राहा, म्हणजे करपुणे असं ह्याचे लक्ष घ्या. थोडंसं ह्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता आपण हे काढून एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे साईडला. व्यवस्थित काढून झालं की आपण परत फोडणीसाठी परतवायला तुम्ही 1 ते 1.5 चमचाभर तेल घालून घ्या आणि फोडणीला मी इथं 2.5 चमचाभर तेल घातले. चमचा छोटा आहे, कमी जास्त करू शकताय. इथं थोडेसे काजू मी तेलात टाकलेले आहे, आधी भाजून घेतलेले आहेत काजू. त्याच्यानंतर आपण जे बारीक केलेला जे पेस्ट आहे, कांदा, लसूण, टमाटर ह्याची जे पेस्ट आहे ती तेलात टाकायची आहे. पूर्ण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे चिरलेलं लसूण आणि पुदिना आहे ते सुद्धा मसाल्यामध्येच टाकायचं आहे. एक तिथं 1.5 चमचाभर हळद टाकायची. गरम मसाला, पनीर मसालासुद्धा तुम्ही घेऊ शकताय. आणि आपलं घरी बनवलेलं कोल्हापुरी लाल तिखट तुम्ही टेस्ट अनुसार घालू शकता. मी इथं एक पळीभर घातलेला आहे. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यात आपण मिक्सरला बारीक करून घेतलोय त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पूर्ण मिश्रण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्येच भाजून घ्यायचं आहे. तर आपण आधीच मसाला तर भाजून घेतलेला आहे, थोडंसं आपण हे तेल सोडूपर्यंत भाजून घेतल्यामुळं पटकन तेल सोडल मसाला. जे कांदा टमाटर आहे ते किती छान ग्रेव्ही ह्याची तयार झालेली आहे बघू शकताय. तेलसुद्धा कडेनं सुटलेलं आहे. तर मसाला व्यवस्थित छान भाजत आहे. ग्रेव्ही छान व्हायचं म्हटल्यावर अगदी मसाला व्यवस्थित भाजून व्हायला पाहिजे, तरच ती ग्रेव्ही छान एकदम मस्त लागते. गॅस मोठा बारीक करायचा आहे, आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे ह्याला. अगदी याचा खमंग वास यायला पाहिजे असं. लसूण आपण कट करून घातलेला आहे मसाल्यामध्ये, त्याच्यामुळं थोडेसे कच्चे दिसतील पण ते कच्चे नसणार आहेत, शिजलेले असणार आहेत. तर आपण तेलात असं परतवून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची चिरलेली, थोडी नंतर टाकायची आहे. मी थोडी इथं फोडणीमध्ये टाकलेली आहे.
बघू शकता इथं अगदी छान इथं मसाला सगळा भाजून तयार झालेला आहे. तर आणखी थोडंसं आपण पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये. काजू घातल्यामुळं खायला एकदम मस्त वाटेल. काजू नसेल तर थोडेसे शेंगदाणे भाजून त्याच्या पाकळ्या करायच्या आणि त्या पाकळ्या ह्याच्यामध्ये टाकायच्या, त्याच्यामुळं सुद्धा खूप छान टेस्ट येते. कडेने तेलसुद्धा व्यवस्थित सुटलेलं आहे. मसाला भाजलेला मस्त वास त्याचा छान यायला येत आहे. थोडं थोडं करून तुम्ही इथं पाणी वाढवू शकताय, जेवढी आपल्याला गिरवी पाहिजे आहे तेवढी. चवीपुरतं आपलं मीठ घालून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये मध्येच थोडासा वेळ लागतो, पण अगदी पटकन शिजून पण होतंय, कारण आधी आपण परतवून घेतलेलं आहे बटाट्याला आणि पनीरला, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. आणखी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जास्त घट्ट पण बरं वाटत नाही, थोडंसं आपलं अशा पद्धतीनं पाहिजे. थोडंसं पातळ आवडलं तर आणखी थोडंसं पाणी तुम्ही घालून घेऊ शकताय. थोडंसं बटाटासुद्धा शिजायला पाहिजे म्हणून मी आणखी थोडंसं पाणी घातलं आहे. इथं बटाटा, जे ढबू मिरची आहे ती आणि पनीर परतवल्यानंतर असं दिसेल. हे आपण त्या मसाल्यामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
दिसायला एवढं छान दिसतंय, खायला तेवढंच चवदार मिळेल. पूर्ण मिक्स झाल्यानंतर आपण ह्याला झाकून 5 मिनटं आपल्याला वाफलून घ्यायचं आहे, बारीक, अगदी बारीक आचवर. गॅस एकदम बारीक करायचा आणि ह्याला झाकण लावून ह्याला 5 मिनटासाठी झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. 5 मिनटं झाल्यानंतर उघडून बघू शकताय, इतकी छान मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तर अजून आपण ह्याच्यामध्ये दही घातलेली नाही आहे, घालू शकताय किंवा नाही सुद्धा घालू शकताय. तर दही घातल्यामुळं थोडंसं आंबट लागतंय, त्याच्यामुळं पनीर एकदम चवदार मस्तच वाटतंय. दही जरूर घाला. बटाटाही शिजलेला आहे. आता आपण दही घालून घ्यायचे आहे आणि हिरवीगार आपली कोथिंबीर बारीक चिरून वरून टाकायची. मस्त अशी व्हेजिटेबल्स घालून बनवलेली भाजी आपली पनीरची तयार झालेली आहे. अगदी चवदार होत्या. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा. आवडलं की लाईक, शेअर, इतरांनाही व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा ताकी असंच काही व्हिडिओ आणलेलं तुमच्यापर्यंत जरूर पोचू देत लवकरात लवकर. घंटीचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काढून दाखवते. अगदी दरदरीत छान मस्तच भाजी बनलेली आहे. तुम्ही सुद्धा करून एकदा नक्कीच खाऊन बघा. मस्तच. तर चला, तुम्ही सुद्धा अशीच भाजी करून नक्कीच बघा. धन्यवाद.